श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही अडचणींना समोर जावे लागते. मग आपल्याला आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा का म्हणत आहे, जर आपण जॉबसाठी किंवा 10 मिनिटाच्या प्रवासासाठी सुद्धा काही कारणास्तव जरी तुम्ही बाहेर जात असाल तर प्रवासात नेहमी तुम्हाला तुमच्याजवळ ह्या 4 वस्तू ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपलं संरक्षण होईल. जरी यदाकदाचित आपल्यासोबत काही वाईट गोष्टी घडल्या जातील प्रवासामध्ये तर आपले स्वामी महाराज, दत्त महाराज नक्कीच आपली कुलदेवता आपलं संरक्षण करण. याच्यासाठी आपल्याला प्रवासात जाताना ह्या 4 वस्तू आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. आता घरातून बाहेर पडताना प्रत्येक स्त्रीला किंवा कोणतीही घरातील व्यक्ती बाहेर पडली तर आपल्याला सतत चिंता होत असते की ती व्यक्ती कधी वेळेवर घरी येते का. जर बाहेर गेली तर आपल्याला सतत आपलं मन असं बेचैन झाल्यासारखं होतं, लवकर येईल म्हणजे तिचं संरक्षण व्हावं. किंवा आता ह्या धावपळीच्या जीवनामध्ये ट्रॅफिकमुळे भरपूर जणांना काही ना काही प्रश्न पडत असतात, कारण त्याच्यासोबत काही अपघात होऊ नये. आता बऱ्याच आपण अशा गोष्टींना समोरसुद्धा गेलेलो आहोत. आता कुटुंबामध्ये एक व्यक्ती गेली की त्या कुटुंब खूप ढासळलेलं सारखं होतं. कोरोनाच्या काळात बऱ्याच जणांनी ह्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. प्रत्येकावर काही ना काहीतरी दुःख आलेलंच होतं, पण आता आपण या दुःखातून सगळेजण सावरून पुढे चाललेलो आहोत. पण आपण प्रवास करताना किंवा आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती प्रवासाला जात असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही घरातून निघताना गोड तोंड करून म्हणजे त्यांना दही आणि साखर हा प्रसाद देऊन थोडक्यात त्यांना घराच्या बाहेर पाठवावं किंवा उपाशी कधीही घरातील व्यक्तींना बाहेर पाठवू नये. जर ती लांबच्या प्रवासासाठी जात असेल किंवा दुसऱ्या गावी जात असेल तर तिला जेवण करून, पोट भरून जेवण करून तिला पाठवावे. कोणतीही घरातील व्यक्ती असो, स्त्री असो, पुरुष असो, कोणतीही व्यक्ती घरातील असू द्या, किंवा किमान दही साखर गोड तोंड करून तिला लावावे, कारण याच्या मागे सुद्धा खूप मोठं असं शास्त्र कारण आहे. चला तर मग बघूया कोणते नेमके 4 वस्तू आहेत की ती आपल्याला आपल्या प्रवासात सोबत आपल्याला पशी ठेवायच्या असतात. सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ, अतिशय पवित्र मानलेला आणि स्वामींचा आत्मा असलेला ग्रंथ. आता तुम्ही मोठ्या गाडीत जर जात असाल तर आता मी ह्या गोष्टी ज्या तुम्हाला 4 सांगणार आहे, यथाशक्ती कोणतीही गोष्ट तुम्ही त्यातली एक गोष्ट तुम्हाला सोबत ठेवायची आहेत. 4 सांगितलं म्हणजे चारही ठेवायच्या नाहीत. आता ग्रंथ हा थोडासा छोटाच आहे, तसं काही नाही, मोठा नाही आहे.
जर तुम्ही मोठ्या गाडीत फोर व्हीलरमध्ये जात असाल तर तो ग्रंथ तुम्ही घेऊन सोबत जा, तेने कारण स्वामींचा आत्मा मानलेला आणि स्वामींना अतिशय प्रिय असणारा हा ग्रंथ आपल्याला प्रवासात आपल्या जवळ ठेवायचा आहे. जवळ जवळ ठेवायचा आहे म्हणजे त्या ग्रंथाचा आपल्याला आदरसुद्धा करायचा आहे, म्हणजे की त्याला फूल आणि अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यावेळेसच तो ग्रंथ आपल्या गाडीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, आपल्या मोठी गाडी असेल तर मोठ्या गाडीत तर हमेशा म्हणजे सतत आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्या गाडीमध्ये असायलाच पाहिजे. आणि तारक मंत्र, दुसरी गोष्ट म्हणजे तारक मंत्राची एक कॉपी तुम्ही प्रिंट करून आणा. जर तुम्हाला म्हणलं ना जर येत नसेल तारक मंत्र, बऱ्याच महिलांना तारक मंत्र येत नाही, तर त्यांनी त्याची प्रिंट बनवू, तुम्हाला गुगलवर गेलं की ते मिळून जाईल तारक मंत्र, त्याची प्रिंट आणा आणि ती प्रिंट आपल्या घरामध्ये एक ठेवा, जेणेकरून आपण सतत ते वाचू आणि एक आपल्यासोबत ठेवायचं आहे. तुम्ही गाडीमध्ये बसाल त्यावेळेस तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. जसा वेळ मिळेल तुम्हाला गाडीत तसा तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदैवताचा फोटो. कुळाचा आणि कुटुंबाचं रक्षण करणारी आपली कुलदेवीचा फोटो आपल्या गाडीमध्ये किंवा आपण प्रवास करताना आपल्याजवळ ठेवायचा आहे आणि नमस्कार करून मगच प्रवासाला सुरुवात करायची आहे त्या फोटोच्या. दत्त महाराज, चौथी गोष्ट म्हणजे दत्त महाराजाची फोटो. दत्त महाराजसुद्धा आपलं संरक्षण करतात, स्वामी महाराज संरक्षण करतात, आपली कुलदेवता देखील आपलं संरक्षण करते. त्यामुळे आपल्याला आपलं दत्त महाराजांचा फोटोसुद्धा प्रवास करताना आपल्या जवळ ठेवायचा आहे. आणि जे हे फोटो किंवा मंत्र जवळ ठेवायचेच आहेत, पण त्याचा आदरसुद्धा आपल्याला म्हणजे आदर करणं गरजेचं असतं, म्हणून त्यांना नमस्कार वगैरे करूनच ते आपल्यासोबत ठेवायचे आहेत. अगदी 10 मिनिटाच्या प्रवासासाठी जरी तुम्ही चाललेला असेल तर या वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू तुमच्या सोबत किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायची आहे. कारण कसं असतं ना, 10 मिनिटाचा जरी प्रवास असेल तर त्यातील एक मिनटंसुद्धा, एका मिनिटातसुद्धा आपल्यासोबत वाईट घडू शकतं. त्यामुळे आपल्यासोबत अशा काही प्रवासामध्ये वाईट गोष्टी घडू नये म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवीचा, दत्त महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याजवळ ठेवायचा आहे. त्याचबरोबर असे आपण प्रत्येक वेळेस म्हणजे प्रवास करताना हेल्मेट घालणे किंवा म्हणजे सिग्नलचे नियम पाळणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की मंगळवारी, एक मंगळवार, कोणताही मंगळवार म्हणजे कोणत्याही मंगळवारी तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या देवघरामध्ये तर गणपती असतोच, तर त्या गणपतीला आपल्याला एक दुर्वाची पेंडी व्हायची आहे, हळदी कुंकू गणपतीला लावायचं आहे आणि दुर्वाची म्हणजे दुर्वाची एक पेंडी 21 जे आपण दुर्वा निवडून एक पेंडी तयार करतो तशी ती आपल्याला एक पेंडी व्हायची आहे गणपतीला. एक लाल कलरचं फूल अर्पण करायचं आहे आणि ते फूल आणि ती दुर्वा जी आहे ती एक दिवस गणपती पुढंच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती पेंडी आणि लाल फूल आहे ते एका कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. पिवळा वस्त्र घेतलं तरी चालेल, पिवळ्या वस्त्रामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे. छोटीशी गाठ करायची आहे आणि ती गाठ आपल्याजवळ आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रवासाला निघताल त्यावेळेस ती दुर्वा असलेली गाठ आणि फूल असलेलं ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही पण तुम्ही गोष्ट म्हणजे ह्या धावपळीच्या जीवनात तुम्हाला काही ना काही खरंच अडचणी येत असतात आणि ह्या प्रत्येकासाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी आहे. आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने या नियमाचे पालन करणे किंवा आपल्यासोबत या वस्तू ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणतीही एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे जे तुम्हाला शक्य होईल ते. तर दुसरी गोष्ट काय करायची आहे तर तपकिरी रंगाची एक कवड भेटती बघा, कवडी भेटती, तर ती काळ्या धाग्यामध्ये बांधून ते आपल्या गाडीमध्ये म्हणजे किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल तर तिथं तुम्हाला ते बांधायची आहे. तपकिरी रंगाची एक कवडी भेटती ना, ती काळ्या धाग्यामध्ये काळ्या वस्त्रामध्ये बांधायची आहे आणि ती आपल्या गाडीमध्ये बांधायची आहे, टू व्हीलर असो फोर व्हीलर असो. आणि दर प्रत्येक अमावस्याला आपली गाडी किंवा आपली फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, कोणतंही वाहन आपल्याकडे असो ते स्वच्छ करायचं आहे आणि नारळ वाढवायचं आहे. आणि कधीही तुम्हाला म्हणजे तुम्ही घरामध्ये आहेत आणि कधी घरामध्ये वादविवाद झाले आणि तर राग राग तुम्ही घरातून कधीही बाहेर पडू नका. तुमच्या मनामध्ये जर निगेटिव्ह असेल तर तुमच्यासोबत कधीही काही वाईट घडू शकतं ज्यावेळेस तुम्ही बाहेर जाताल, कारण कधीही घरातून तुम्ही रागाने बाहेर जाऊ नका. अतिशय प्रसन्न मनाने घरातल्यांना सगळ्यांना आदराने किंवा सगळ्यांच्या सहमतीने किंवा सगळ्यांना देवासमोर सुद्धा जाऊन देवाला नमस्कार करूनच घरातून बाहेर पडत जा. त्याचबरोबर प्रत्येक स्त्रीनी ज्यावेळेस त्या घरातून बाहेर पडतात, घरातील करती स्त्री, तर तिनं सर्वात प्रथम देवासमोर जाऊन स्वतःला हळदी कुंकू लावून, देवीला हळदी कुंकू लावून मग नमस्कार करूनच थोडंसं गोड साखर वगैरे खाऊनच बाहेर पडावं, जेणेकरून आपले काम देखील चांगल्या प्रकारे होईल आणि आपला प्रवास देखील चांगल्या प्रकारे होईल. याची सगळ्यांनी नक्की काळजी घ्यावी, कारण तुमच्यामुळे तुमचं कुटुंब तुमच्यावर अवलंबून असतं. तर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या गोष्टीमागे सुद्धा बरेच काही असं शास्त्र कारणे सुद्धा आहेत आणि ते आपल्याला माहिती सुद्धा नसतं. बऱ्याच पुस्तकामध्ये सुद्धा याविषयी माहिती दिलेली असते की प्रवासात जाताना नेहमी तुम्ही तुमच्याजवळ ह्या गोष्टी ठेवल्याच पाहिजेत. तर अतिशय सोप्या ह्या 4 गोष्टी आहेत. नक्कीच स्वामी महाराज, दत्त महाराज आपली कुलदेवता आपलं संरक्षण करेन आणि आपल्याला सुखरूप घरी परत येऊस तर आपली काळजी घेईल, आपली कवच निर्माण करेल आपल्या भोवती. आणि जरी काही सोबत झालं तरी पण स्वामी महाराज, दत्त महाराज, कुलदेवतेचा फोटो आपल्यासोबत आहे, ते आपल्या केसालाही धक्का लागू देणार नाहीत. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.